दोन्ही ठिकाणी व्हिडिओ शूट करणं चालू आहे, कारण मध्ये पण चालतील ना आता?
हम्म, अं, त्याच्यामध्ये साईज नाहीत माझ्याकडे.
ओके, सात नंबर नाही आहे का? चला मंडळी, बॅग तर घेतली आपण, शूज घ्यायचा विचार चालू आहे आणि ग्लव्स बघतोय.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
गोप्रोची सेटिंगसुद्धा झालेली आहे, गोप्रोसुद्धा ऑन झाला आहे आणि आपण आता निघतोय. हे सगळं सामान आपण घेऊन नंतर जाणार आहोत, पण आता आपण जाणार आहोत रायडिंग रायडरमध्ये. चला मंडळी, चला मंडळी, गाडी काढतो बाहेर. खिडकाळी मंदिराच्या समोर rider गिअर म्हणून आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. गाडी अचानक स्लिप मारलेली, पुन्हा फिट करूया त्याला. चला मंडळी, निघाला आपण घराजवळून, चाललोय आपण खिडकाळीला रायडिंग रायडरमध्ये. तिथे जाऊन आपण बघणार आहोत बॅग्स वगैरे काय मिळत आहेत का. आपल्याला हँड ग्लोव्स घ्यायचे आहेत, <laughs> जॅकेट्स बघायचं आहे. सो बघूया कसं काय तिथं काय मिळतं.
मानपाड्यावरून कधीच रॉंग साईडने जाऊ नका, भले थोडा टाईम लागला तरी चालेल, कारण समोरून येणारी गाडी अचानक येऊ शकते अंगावरती. आपण नेहमीच सरळ जाण्याचा प्रयत्न करतो. सकाळी सकाळी अग्निशमनची गाडी कुठे चालली आहे काय माहिती, कोणती दुर् दुर्दैवी अपघात व्हायला नको. या गाड्या जेवढ्या आतमध्ये राहतील तेवढ्या चांगल्या आहेत, कारण जेव्हा आग वगैरे लागते तेव्हा एखाद्याच्या मनावरती किती कंपनी मालकाच्या बोला किंवा ज्या ठिकाणी आग लागते त्याच्या मनावरती किती परिणाम होतो त्या गोष्टीचा त्याचं त्यालाच माहिती असतं. ह्या मेट्रोच्या कामांमुळे आता सगळीकडे ट्रॉफिक व्हायला लागली आहे मानपाडा शिलफाटा रोडला, कारण मेट्रोचं काम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. डोळ्यात धूळ जाते, सो आपल्याला हा वायझरसुद्धा खाली करावा लागेल आणि दुसरा वायझरसुद्धा आपण खाली केला आहे. खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं चालू आहेत, सगळ्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत, त्यामुळे ट्रॉफिक खूप मोठ्या प्रमाणात होते.
दोन्ही ठिकाणी व्हिडिओ शूट करणं चालू आहे, कारण बघूया ट्राय करतो आपण काहीतरी नवीन एडिटिंग करण्याचा. आता आपण पोचलोय काटईला, पण आपल्याला जायचंय कोकणात संडेला. या संडेला आपण चाललोय कोकणामध्ये बाईक घेऊन, B M W three ten R R घेऊन चाललोय. सो तुम्ही आपल्या ब्लॉग्स आपल्या ब्लॉग्सला कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघायला आवडेल नक्की तुम्हाला, कारण जे कोकण किनारपट्टीचे जे दृश्य आहेत ना, आपण त्या कोकण किनारपट्टीवरून चाललोय. सो तुम्हाला व्हिडिओ एकदम परफेक्ट बघायला मिळतील आणि चांगल्या प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. ह्या ज्या मुवमेंट्स आहेत ना ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. आयुष्यात पुन्हा त्या रोडने आपल्याला जावं जायला भेटेल ना भेटेल, किंवा आपण नेक्स्ट टाइम नेक्स्ट रूटने जाऊ, पण जे ते त्या रस्त्याचे मुवमेंट्स आहेत ना, ज्या व्ह्यूज आहेत, रस्ते आहेत, ते तुम्हाला सगळे अनुभवायला मिळतील माझ्या. आणि रस्त्यातून जाताना पूर्ण व्हिडिओ शूट आपण करू, जेणेकरून ते आपल्या मोबाईलमध्ये आयुष्यभरासाठी युट्यूबमध्ये साठवून राहतील.
रवींद्र चव्हाण साहेबांचा वाढदिवस आहे आणि सगळ्या ठिकाणी बॅनर लागले त्यांचे. वीस सप्टेंबरला त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ही एक पलावाची ट्रॉफिक कधी संपायची काय माहिती, कारण इथे भरपूरच ट्रॉफिक होते पलावाला. ब्रिजचं काम चालू आहे, ते कधी पूर्ण होईल काय सांगता येत नाही. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी होईल. हे ब्रिजचं काम अर्धवट सगळ्या ठिकाणी अर्धवट आहे, खूप ट्रॅफिक असते. आज तरी बऱ्यापैकी कमी ट्रॅफिक आहे. गाडीत पेट्रोलसुद्धा संपत आलं आहे आणि गाडी झाली एकोणतीसशे सात किलोमीटर. पेट्रोल आपण संडेलाच भरणार आहोत. आज गा एवढीच गाडी बाहेर काढू आणि पुन्हा गाडी परत घराच्या इथे उभी राहील आणि संडेला टाकी फुल करून आपल्याला ट्रिपला लागतो. ऑल ट्रिपला काय खर्च होतो ते नक्की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हीसुद्धा त्या रोडने जर जात असाल तर तुम्हीसुद्धा ती प्लॅनिंग करू शकता. किती किलोमीटर आहे, डोंबिवलीपासून काय अंतर आहे ते नक्की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन त्या ट्रिपमध्ये, जेणेकरून तुम्हालासुद्धा ट्रिपला जायला इझी पडेल. आणि पुढची कोकण ट्रिप बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जे आपल्या महाराष्ट्राला लाभलेला समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्याचा व्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे तो पूर्ण आपण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करणार आहोत, कारण खूप सुंदर दृश्य आहेत कोस्टल रोडचे. आणि आपण पोचलेलो होतो राईड आणि रायडरमध्ये. ओपन झालेलं आहे शॉप, हे बघा शॉप ओपन आहे. सकाळचा पहिला कस्टमर मला असं वाटतं मीच असेन त्यांचा.
चला मंडळी, आपण आलेलो आहे राईड अँड रायडरमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकाल सगळ्या प्रकारची ॲक्सेसरीज मिळेल तुम्हाला बाईकची, हेल्मेट्स, जॅकेट्सपासून. आणि दुकान शॉप किती सुंदर सजवलं बघा त्यांनी. सगळे गार्ड्स वगैरे मिळतील, जॅकेट्स, हे जॅकेट्स आहेत. त्याच्यानंतर इथे शूज वगैरे आहेत, टॉप बॉक्स आहे, हँड ग्लव्स आहेत, हे सगळे इथे तुम्हाला बघायला मिळतील. शूज आहेत, हे जॅकेट्स आहेत.
बॅग्स आहेत गाडीवरच्या, हेल्मेट्स आहेत, सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला बघायला मिळतील. सो नक्की विजिट करा ride and rider मध्ये. टाकाऊपासून टिकाऊ असे त्यांनी श- बनवलेल्या वस्तू आहेत. खूप सुंदर दुकान सजवलेलं आहे. सो नक्की विजिट करा शॉपला आणि तुम्हीसुद्धा आनंद घ्या त्या गोष्टींचा.
दादा आपली गाडी आतमध्ये घ्यायला गेलेत, मध्ये पण चालतील ना दादा?
हम्म, अं, त्याच्यामध्ये साईज नाहीत माझ्याकडे.
ओके, सात नंबर नाही आहे का?
सात नंबर त्याच्यामध्ये ते बनवलेलं ॲक्च्युली स्पोर्ट बाईकसाठी.
ओके.
ॲडजस्टेबल तुमचा रॉड आहे, त्याच्यात तुमचा लिव्हर आहे ना, तर वरती खालती करता येतं ॲडजस्टमेंट. आणि हे इकडे आहेत ना, इकडे असं हे येणार, रिंकल्स यायला चालू होते, म्हणजे ब्रेकिंग होणार तो, मग तेव्हा तो इझिली अजून मूव्ह होणार. लेदर आहे ना, लेदरला थोडं ब्रेकिंग करायला लागतं.
पूर्ण असं हे होईल.
हँडल स्ट्रेट ठेवा, गाडी पडणार नाही, स्ट्रेट ठेवा. आता साईडवेज टाकायला लागेल तुम्हाला आता. हे आहे ना, हे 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 सगळं रिंकल येणार आहे इथे, म्हणजे मुवमेंट होऊन मग तुम्हाला हे मूव्ह करतो, तुम्हाला टेकायला पण होऊन गेलं त्या नंबरला.
हां,
असे आहे. हे पण इथून असं काही करू
इथे बांधायचं.
टेम्पररी बांधतोय, इथे इथून जातो तो.
हां हा कुठे बांधायचा?
इथे टेम्पररी बांधला मी फक्त.
हां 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 हां. चला मंडळी, बॅग तर घेतली आपण, शूज घ्यायचा विचार चालू आहे आणि ग्लव्स बघतोय. जॅकेटचा थोडा कॉस्टिंग जास्त आहे, थोडा बघूया पुढच्या वेळेला नेक्स्ट ट्रिपला जॅकेट घ्यायचा ट्राय करू, नाहीतर बघूया अजून दोन चार दिवस पडलेले आहेत आपल्याकडे. सो दोन चार दिवसात झालं काय तर आपण घेऊया. सध्या शूज आणि बॅग घेतोय मी.
चला मंडळी, शूज बॅग्स वगैरे घेतलेले आहेत, ग्लव्ज वगैरे पण घेतलेत. बाकी जॅकेट्स नाही घेतलं मी. जॅकेट बघूया नेक्स्ट टाईमला जॅकेटसुद्धा घेऊ. आता जातो पहिला घरी, घरातून फोर व्हीलर घेऊन मग के घेऊन मग निघायला लागेल आता आपल्याला. लहान पोरं एन्जॉयमेंटवाली, हाय स्कूलवाली पोरं कुठे चालले? आ. <laughs> लहान पोरं आलेले आहेत, साईडला घ्यायला लावले गाडी मला. दोघं धावत धावत आलेत. काय बोलतो बेटा, कुठे चालले तुम्ही? कुठे चालले? ओके चलेगा. बाकी हाँ कैमरा चौपन हजार का. <laughs> चलो ये देख नाम है Vaibhav Patil vlogs, Vaibhav Patil vlogs आएगा समझ में? ठीक है चलो बाय बाय. अरे बस क्या <laughs> चलेगा चलो. लहान लहान मुलं गाडी बघून त्यांना यूट्यूब त्यांना व्हिडिओमध्ये पण घेतले, हात मिळवला. काय एखादी फिलिंग्स असते ना, खूप छान वाटतं. आपल्यापेक्षा मोठे मोठे यूट्यूबर आहेत, त्यांना एवढी लोकं भेटतात, त्यांना किती आनंद होत असेल. आज मला सुद्धा आनंद झाला त्या गोष्टीचा. बरं वाटतं असं कोणी आपल्याला सपोर्ट करतं. चला मंडळी, संदचा रस्ता झाल्यापासून जरा बरं वाटतं, पटकन पोचता येतं घरी. अय जबा, कुठं नाही चाललो? कोकणात चाललो, कोकणात तयारी चालू, बॅग घेतली. हा फिरायला. <laughs> चल, खूप मजा येणार आहे कोकणात जायला. खूप एक्सायटेड आहे मी या ट्रिपसाठी. बघूया कशी होते. चार दिवसाची ट्रिप आहे, चार ते पाच पण होऊ शकतात, दिवसावरती डिपेंड आहे. फायनली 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 घरी पोचलेलो आहे. आपलं घर, आपली क्रेटा इथे उभी आहे. ही झाली आपली गाडी पार्क.